लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नारीशक्ती ग्रुपच्या वतीने पुण्यातील धनकवडी येथे होम मिनिस्टर हा स्त्रीशक्तीला समर्पित कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये संस्थापक अध्यक्ष Ganesh danane, खजिनदार शुभम ढावरे, महासचिव वैशालीताई राक्षे यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून वसुधाताई नाईक, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष गायत्री सूर्यवंशी, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनीताताई रोकडे, पुणे शहर सदस्य दीपालीताई गायकवाड आणि महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रीती जैन उपस्थित होत्या. या होम मिनिस्टर स्पर्धेत प्रथम नम्रता वाडेकर, द्वितीय रोहिणी थोरात, तृतीय सुषमा मन्नत, चौथे कल्पना पारेख विजेत्यांना आकर्षक बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमामध्ये महिलांनी विविध स्पर्धांत सहभाग घेत स्वतःची कलात्मकता आणि आत्मविश्वास साजरे केले. नारीशक्ती ग्रुपच्या या उपक्रमामुळे सामाजिक स्तरावर महिलांच्या सन्मानात भर पडली असून पुढील काळात अशाच कार्यक्रमांचे आयोजन करून महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला.
आज नारी शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यामार्फत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेश भाऊ दणाने यांनी पैठणीचा बक्षीस, पैठणी व सोन्याची नथ व मिक्सर अशा विविध बक्षिसांसह स्पर्धा भरवण्यात आली होती.
महिलांनी स्वतःसाठी वेळ काढता येत नाही. घरातली जी कामं असतात त्यामुळे ते अडकून पडतात. तर नारी शक्तीच्या माध्यमातून त्यांना एक व्यासपीठ मिळालं. इथं आम्ही वेगवेगळे खेळ घेतले, पैठणीचे उखाणे म्हणायला लावले, महाराष्ट्रीयन उखाणे त्यांनी सांगितले. त्यामुळे महिलांना थोडंसं दिलखुलास कविता आणि उखाण्यांची स्पर्धा झाली आणि थोडंसं त्यांना आम्ही ह्याच्यातून विरंगुळा आणि एक व्यासपीठ द्यायचा प्रयत्न केला आहे की ज्याच्यातून त्या एकमेकींशी ओळख होईल त्यांची आणि आम्ही त्याच्यातून पुढे त्यांच्याकडून समाज प्रबोधन आणि वेगवेगळे कार्य करून घेऊ शकू. आणि यात सगळ्या महिलांनी छानपैकी पार्टिसिपेट झाल्या आणि खूप एन्जॉय केलं आणि गेमची मजा आली. आणि मला वाटतं ह्याच्यातून म्हणजे नारी शक्तीचा उद्देश हेच आहे की महिलांचं सबलीकरण, सशक्तीकरण. तर आमचा ह्या उद्देश सफल करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
आणि मला वाटतं महिलांनी त्यात छान सहभाग केला आहे आणि सगळ्या ग्रुपनी आमचं आज टीमवर्क केलं आहे, जे खूप छान झालं आहे. माझ्या या ज्या सगळ्या टीमनी छान काम केलं आहे, तर टीमवर्क झाल्यामुळे आमचा कार्यक्रम खूप छान झाला आहे आणि धन्यवाद, thanks a lot. नारी शक्ती ग्रुपचा एकच नारा आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. उपस्थित महिलांना ह्याच्यातून आम्ही हाच संदेश देणार आहे की तुमचा अर्ध्या रात्री जरी एक फोन आला तरी आमचा पूर्ण ग्रुप तिथे तुमच्या मदतीसाठी अख्ख्या महाराष्ट्रभर धावून येणार आहे.
नारीशक्ती ग्रुप सामाजिक बहुउद्देशीय संघटनेच्या वतीने मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते आणि सर्वांना त्यांच्या हार्दिक अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आम्ही सर्व महिलांना कलागुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला होता आणि या कार्यक्रम भरघोस उत्तम प्रकारे साजरा झाला आमचा आणि यात महिलाही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साथ दिली महिलांनी आम्हाला आणि प्रत्येक महिला आपल्या आपल्या जबाबदारीतून थोडासा वेळ काढून इकडे आल्या, जमा झाल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. सर्वांना खूप आनंद वाटला नारीशक्तीच्या ग्रुपच्या माध्यमातून खूप जणांना आनंद वाटला की आज आम्ही काहीतरी वेगळं केलं आणि आम्ही भरपूर महिलांना म्हणजे जे आलेत त्यांना सर्वांना आम्ही बक्षिसे तर जाहीर केलीत आणि प्रथम 3 विनर जे आहेत त्यांनाही बक्षिसे जाहीर केलेली आहेत. धन्यवाद.
मी सर्वांना अपरिचित आहे इथे, पण दणाने त्यांचा मुलगा तुषार हा माझ्याकडे होता पहिली ते चौथी. यांचं व्यक्तिमत्व म्हणजे शांत, एवढंच आम्हाला माहीत होतं, हे बाकी काही मला माहीत नव्हतं याच्यातलं. पण आता सध्या 1-2 महिने झाले मी त्यांच्या ग्रुपवरती आहे आणि तुमच्या ॲक्टिव्हिटीज मी पाहते, त्याला मला समजलं की नाही, हे खूप छान सामाजिक कार्य त्यांचं चालू आहे. तर पैठणीचा भाऊजींसहित होम मिनिस्टरचा रंगात रंगल्या मैत्रिणी साऱ्या नारी शक्ती मैत्रीच्या ह्या आनंदाचा. आणि माझीच थोडक्यात मी ओळख करून देते. मी वसुधा वैभव नाईक, अरण्येश्वर विद्यामंदिरमध्ये 35 वर्ष सर्व्हिस केली. गेल्या वर्षी मी रिटायर्ड झाले आणि अजूनही माझ्या वर्गात जी मुलं शिकलीत ती माझ्या घरी येतात. खूप छान वाटतं आपल्याला ते जुने प्रसंग परत आपण ऐकायला त्या मुलांच्या बरोबर. मी सामाजिक कार्यकर्ती आहे, कवयित्री आहे, माझी 3 पुस्तकं आहेत, लेखिका आहे, दररोजचा एक लेख असतो माझा. आणि हे तांबे साहेब आमचे हे आले इथे, हे मला ओळखलं, यांनी मला ओळखलं, पण मीच आज त्यांना ओळखलं नाही. त्यांची नेहमीची स्टाईल वेगळी असते. पण धन्यवाद सर्वांना, एवढंच बोलते मी आणि आपल्या पुढच्या कार्यासाठी सर्वांना शुभेच्छा देते. Thank you.
फक्त रुजतच नाही तर ती मोठा वृक्ष तयार करते आणि त्याचा ती वटवृक्ष करते, सगळ्या परिवाराला ती एकत्र करते. तर एवढी ताकद आहे मुलीमध्ये. नारी शक्ती हे जे नाव दिलंय गणेश दादानी ते अगदी व्यवस्थित दिलेलं नाव आहे, कारण का नारी शक्ती, नारीमध्ये किती शक्ती आहे ना, ती अष्टावधानी आहे. अष्टावधानी ही झाशीच्या राणीला बोलायची. आपल्या प्रत्येकामध्ये झाशीची राणी लपलेली आहे, आपण फक्त तिला बाहेर काढत नाही. आपण दुर्गा आहोत, आपण सरस्वती आहोत, आपण झाशीची राणी आहोत, आपण अहिल्याबाई होळकर आहोत. तर आपण ती काढत नाही. आपण सावित्री पण आहोत. आपण आपल्या मुलाला ट्युशनला बाहेर पाठवतो, आपण नाही का शिकवू शकत? आपणही शिकवा ना तिला, त्याला. आणि आत्ताच्या मुलांना सावित्रीबाई माहिती नाहीये. कुठल्याही शाळेच्या मुलांना विचारा, सावित्रीबाई नाही माहिती आहे. कारण आता SYच्या एका मुलीला विचारलं मी की सावित्रीबाई कोण आहे, तर ती म्हणाली शिवाजी महाराजांची रिलेटिव्ह. म्हणजे किती SYच्या मुलींनी हे उत्तर द्यावं म्हणजे किती चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या मुलांना नाही शिक्षण म्हणजे शाळेत हे नाही शिकवता आलं तरी आपण त्यांना आपली संस्कृती शिकवा, आपला इतिहास सांगा. एवढीच मला सगळ्या महिलांकडे माझी विनंती आहे की मला हे फार दुःख होतं की आपल्या मुली अशा वाया चालल्यात, कुणाला काही माहिती नाही इतिहास, तर आपला इतिहास त्यांना सांगा. प्रत्येक महिलेला हे माहिती असणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली हर्षित राक्षे, नारीशक्ती ग्रुप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची महासचिव प्लस प्रवक्ते आहे. मी एक उखाणा म्हणते.
माझ्या मैत्रिणीसाठी टाळ्या नाही वाजवल्या.
All Indians, ऐका, All Indians are my brothers and sister, only one Harshit is my mister.
खूप छान.
माझं नाव लीना राहुल घोलप. मी वडगाव धायरीवरून आली आहे. मी हेल्थ वेल्थ विषयी काम करते महिलांसंदर्भात आणि मी एक गाणं म्हणलं चालेल?
खूप छान.
अन्यायाचा गर्द अंधाराला, अन्यायाचा गर्द अंधाराला, ज्वानी परी भेदुनी, शोधू दिशा आता नव्या, डोळ्यात स्वप्न घेऊनी, अन्यायाचा गर्द अंधाराला.
मराठी भाषा.
एवढंच येतं.